वैश्विक ऊर्जेचे परिवर्तन, उत्तरायणाचे विज्ञान. मकर संक्रांत म्हणजे सूर्याच्या प्रवासाचा टर्नओव्हर पॉइंट आहे. पृथ्वी सूर्याभोवती लंबवर्तुळाकार कक्षेत फिरत असताना बावीस डिसेंबरला सूर्य सर्वात जास्त दक्षिणेला असतो. त्यानंतर तो हळूहळू उत्तरेकडे सरकू लागतो. पण खगोलशास्त्रीय गणितानुसार सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो, साधारण चौदा किंवा जानेवारी पंधरा, तेव्हापासून दिवसाच्या प्रकाशात लक्षणीय वाढ होऊ लागते. याला उत्तरायण म्हणतात. विज्ञानाच्या भाषेत सांगायचे तर उत्तर गोलार्धात सूर्याची किरणे लंबवत पडण्यास सुरुवात होते. यामुळे पृथ्वीवरील अन्नाची निर्मिती करणाऱ्या प्रकाश संश्लेषण फोटोसिंथेसिस प्रक्रियेला वेग येतो. म्हणजेच हा सण केवळ माणसांचा नाही, तर वनस्पती आणि प्राण्यांच्या पुनरुज्जीवनाचा काळ आहे. संक्रांतीची युद्धनीती आणि देवीची कथा. आध्यात्मिक ग्रंथांमध्ये संक्रांतीला एका रणरागिणीचे रूप दिले गेले आहे. संक्रांती देवीने शंकरासूर नावाच्या दैत्याचा वध केला हे आपण ऐकले असेल, पण त्यामागील रूपक समजून घेणे महत्त्वाचे आहे. संक्रांतीच्या रूपातून आपल्याला येणाऱ्या काळाचा अंदाज येतो. पंचांगात संक्रांतीचे वर्णन करताना ती कोणत्या दिशेला बघतीये हे सांगितले जाते. जर ती दक्षिण दिशेला बघत असेल तर दक्षिणेकडील राज्यांमध्ये काही उलथापालथ होईल असा संकेत मानला जातो. तिने घेतलेली शस्त्रे, तिने केलेले लेपन, उदा केशर किंवा कस्तुरी आणि तिने खाल्लेले अन्न हे सर्व येणाऱ्या वर्षातील महागाई, पाऊस आणि आरोग्याचे निदर्शक असतात. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते, ज्या दिवशी तिने किंक्रासूर या बलाढ्य राक्षसाचा संहार केला. हा दिवस धुंडाण म्हणूनही ओळखला जातो, जो लहान मुलांच्या रक्षणासाठी महत्त्वाचा मानला जातो. भीष्म पितामह, इच्छामरण आणि योगाचे महत्त्व. महाभारतातील भीष्म पितामहांनी शरपंजरी पडलेले असताना अठ्ठावन्न दिवस मृत्यूला थोपवून धरले होते. त्यांनी मकर संक्रांतीचीच वाट का पाहिली? याचे उत्तर योगशास्त्रात आहे. असे मानले जाते की सूर्याच्या उत्तरायणात ब्रह्मांडाचे द्वार उघडते. या काळात प्राण त्यागल्यास जीवाला अर्चित मार्ग मिळतो, ज्यामुळे पुनर्जन्माचे चक्र थांबते. भीष्म पितामहांनी हे दाखवून दिले की निसर्गाच्या ऊर्जेचा वापर करून माणूस आपल्या मृत्यूवरही नियंत्रण मिळवू शकतो. हा काळ ध्यानासाठी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी सर्वोत्तम मानला जातो. तिळगुळ एक नैसर्गिक औषध आणि सामाजिक रसायन. हिवाळ्याच्या दिवसात वात दोषाचा प्रकोप होतो. थंडीमुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि सांधे जकडतात. आयुर्वेदानुसार तीळ हे अग्निदीपक आहेत. तिळामध्ये सिसेमिन आणि सिसेमोलिन नावाचे अँटीऑक्सिडंट्स असतात, जे हृदयाचे आरोग्य जपतात. गुळामध्ये सुक्रोजऐवजी नैसर्गिक कर्बोदके असतात, जी शरीराला झटपट उष्णता देतात. जेव्हा आपण तिळगुळ घ्या आणि गोड बोला म्हणतो, तेव्हा आपण केवळ साखर वाटत नाही, तर समोरच्या व्यक्तीला आरोग्य आणि मैत्री भेट देत असतो. तिळासारखे एकमेकांत मिसळून जाणे आणि गुळासारखा स्नेह जपणे हाच प्रगत समाजाचा पाया आहे. पतंग उडवणे, मानसिक आणि शारीरिक थेरपी. पतंग उडवणे हे केवळ मनोरंजनाचे साधन नसून ती एक कलर थेरपी आणि फिजिकल थेरपी आहे. आकाशातील निळ्या रंगाकडे पाहिल्याने मनाला शांती मिळते. पतंग उडवताना हाताच्या बोटांना मिळणारा व्यायाम आणि डोळ्यांची हालचाल ही एकाग्रता वाढवण्यासाठी उत्कृष्ट आहे. विज्ञानाच्या दृष्टीने हिवाळ्यातील सीझनल अफेक्टिव्ह डिसऑर्डर एसॅड किंवा हिवाळ्यातील नैराश्य दूर करण्यासाठी सूर्यप्रकाशात पतंग उडवणे हा एक प्रभावी उपाय आहे.
हे शरीर आणि मन दोघांनाही रिचार्ज करते. शेती आणि समृद्धीचे सुगड. मकर संक्रांतीला महाराष्ट्रात सुगडं पूजली जातात. सुगड म्हणजे मातीचे लहान भांडे. यात नवीन आलेले गहू, हरभरे, ऊस, गाजर, बोरं आणि तिळाचे दाणे भरले जातात. हे म्हणजे पृथ्वीने आपल्याला दिलेल्या दानाची परतफेड आहे. हे सुगडं स्त्रिया एकमेकींना देतात. यालाच वाण लुटणे म्हणतात. याचा अर्थ असा की तुमच्याकडे जे काही चांगले आहे ते समाजात वाटा तरच ते वाढेल. ही देवाणघेवाण सामाजिक आर्थिक संबंध अधिक दृढ करते. भारताचे ऐक्य. विविध नावे, एकच ध्यास. हा सण भारताच्या विविधतेतले एकता दर्शवतो. लोहरी पंजाब अग्निभोवती प्रदक्षिणा घालून नवीन पिकांचा उत्सव साजरा होतो. पोंगल दक्षिण भारत हा चार दिवसांचा सण आहे. यात निसर्ग, सूर्य आणि पाळीव प्राणी, विशेषतः बैल यांचे आभार मानले जातात. खिचडी उत्तर भारत तांदूळ आणि डाळीचे मिश्रण म्हणजेच खिचडी दान करणे हे पुण्याचे लक्षण मानले जाते. उत्तरायण गुजरात इथे जगातील सर्वात मोठे पतंग संमेलन होते, जे पर्यटनाचा एक मोठा भाग बनले आहे. माघ बिहू आसाम इथे सामुदायिक मेजवानीसाठी बांबूच्या झोपड्या बांधल्या जातात, ज्याला मेजी म्हणतात. पर्यावरणाचा संदेश, पक्ष्यांचे रक्षण. मकर संक्रांतीच्या आनंदाला गालबोट लागू नये म्हणून आजच्या काळात निसर्ग संवर्धन ही सर्वात मोठी गरज आहे. पतंगाचा चायनीज मांजा हा पक्ष्यांसाठी जीवघेणा ठरतो. सण साजरा करताना आपण विसरतो की हे आकाश पक्ष्यांचे घर आहे. त्यामुळे साधा सुती मांजा वापरणे आणि सकाळी नऊच्या आधी व संध्याकाळी पाचच्या नंतर, जेव्हा पक्षी मोठ्या प्रमाणात उडत असतात, पतंग.